तुम्ही पाहत आहात संविधान साम्राज्य न्यूज. विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज. मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलचा उपसंपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, महाराष्ट्र मुख्य क्राईम रिपोर्टर Ganesh Pradhan. पिंपरी चिंचवड शहरातील धक्कादायक घटना. भरधाव ऑडीने तेवीस वर्षीय तरुणाला जवळपास तीन ते साडेतीन किलोमीटर बोनेटवर नेले ओढत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारे नऊ वाजून पन्नास मिनिटांनी आकुर्डी बिजलीनगर परिसरात असलेल्या के टी एम शोरूमजवळ तेवीस वर्षीय जेकिरिया जेकब मॅथ्यू हा या रस्त्याने जात असताना त्याच्या मागून एक पांढऱ्या रंगाची ऑडी कंपनीची भरधाव व्हॅनने त्याच्या दुचाकीला टक्कर मारली. त्यानंतर फिर्यादी याने कार चालकास या प्रसंगी जबाब विचारला असता कार चालकाने व त्याच्या साथीदाराने फिर्यादीस मारहाण केली व ते पळून जात असताना फिर्यादी याने त्याच्या गाडीवर फिर्यादी याने गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. आरोपी याने गाडी त्याच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला असता फिर्यादी याने जीव वाचवण्यासाठी बोनेटवर उडी मारून बोनेट पकडून ठेवले. त्याला जवळपास तीन ते साडेतीन किलोमीटर बोनेटवर फिरवण्यात आले. त्यानंतर गाडीचा वेग कमी होत असण्याचा अंदाज घेत फिर्यादीने गाडीवरून उडी टाकली. उडी टाकताच आरोपी घटनास्थळाहून पसार झाले. या प्रसंगी जेकेरिया जेकब मॅथ्यू याने निगडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. त्यानंतर आता पोलिसांनी या घटनेमध्ये सहभागी असलेल्या आरोपींना ताब्यात घेतले असून त्यावर जीवे मारण्याचे उद्देशाने कलम लावण्यात आले आहे. या प्रसंगी निगडी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अशोक शिर्के यांनी व स्वतः फिर्यादी यांनी माहिती दिली आहे.